विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत कवी महिपती महाराज की जय, मैया की जय,
नर्मदा भगवान की विठ्ठल विठ्ठल
जय. विठ्ठल.
विठ्ठल.
हरी मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुड ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनुहरी. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंची ते नमस्कारो आता. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचे, त्यांचे कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा.
शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या
वाटा
मज दावाव्या सुभटा.
शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा सुभटा.
मारुती नंदन हे दुःख भंजन, मारुती नंदन कुणाला मेरी पुकार.
पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार. हमारे राम जी से राम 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 कहियो जी हनुमान, हमारे राम जी से राम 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 कहियो जी हनुमान, कहियो जी हनुमान, कहियो जी हनुमान. पवन सूत हनुमान प्रभु रामचंद्र भगवान नर्मदा मैया की जय.
की जय, भगवान की जय,
हरी चित्ती धरिली वासना, सिद्धी न्यावे गा नारायणा. मी तो अपंग अनाथ, तुम्ही अनाथाचे नाथ. केला पण सिद्धी न्यावा, मज सांभाळावे देवा. मी तो अपंग अनाथ, अनाथाचे नाथ. महीपती निढळवाना, महीपती निढळवाना, तुम्हा येऊ द्या करुणा. मी तो अपंग अनाथ, अनाथाचे नाथ. विठाला
विठाला
ढाला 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 विठाला विठाला विठाला.
चित्ती धरिली वासना, सिद्धी न्यावे गा नारायणा.
हॅलो.
मी तो अपंग अनाथ, तुम्ही अनाथाचे नाथ. आजच्या कीर्तनरूपी सेवेच्या निमित्तानं संत श्रेष्ठ महिपती महाराज ताहाराबादकर का ज्यांना कवी नावाची पदवी प्राप्त झाली. संतता आहेतच, पण कवी नावाची पदवी प्राप्त झाली का त्यांनी हजारो संतांचं चरित्र गोड अशा अमृतमय वाणीमध्ये सांगितलं. ग्रंथ वाचायला लागल्याच्या नंतर कळत मग कोणकडच पाहू वाटत नाही. काय भगवंताची कृपा आहे. आणि ही भगवंताची कृपा झाल्याशिवाय अशा गोष्टी कधीच कोणाला येत नाही. मला सुद्धा वाटत कोणाचा बंगला पाहिला का आपल्याला असा,
व्हायला पाहिजे,
कोणाची गाडी पाहिली का आपल्याला अशी
गाडी व्हायला पाहिजे.
वासना आहे. पण ही पूर्ण होण्यासाठी भगवंताची कृपा लागते. विठाला
विठाला
ढाला विठाला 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 विठाला.
आजचा अभंग सोपा आहे. सोपा म्हण माझ्यासाठी नवीन आहे आणि तुमच्यासाठी नवीनच. मी याच्यावर कधी कीर्तन केलं नाही. इथं आल्यावर आमच्या महाराजांना विचारलं मी, म्हणलं महिपती महाराजाचे काही अभंग येते का तुम्हाला? ते म्हणले येते. म्हणलं एखादा सांगा मागणी पर, शेवटच्या दिवशी देव दणका उडून. ते म्हणले येते. त्यांनी लगेच टिपून दिला. आता मला असं झालं, या धावपळीमध्ये आणि या लगबगीमध्ये आणि आरड्यामध्ये ते वाचायलाच भेटलं नाही. म्हणून मी अगोदर यांना म्हणलं म्हणायचं काम तुम्ही करा बरं का. आता हे मानल्यामुळे माझ्या ते लगेच पाठ झालं, मला ताबडतोब पाठ होत, अजून होतं बरं का. आता माझं एकाहत्तर चालू आहे आणि तो पाठ बी झाला, याला बी कारण संतांची कृपा. तो पाठ झाला याला महत्वाचं कारण या सगळ्या माझ्या मुलीची कृपा. काय भाग्यवान आहे मी, वा वा. असा पृथ्वीच्या पाठीवर मी दक्षाच्या पुढं पाऊल टाकलंय. दक्षाच्या किती मुली होत्या दक्षाला?
साठ.
एका ठिकाणी एकसष्ट सांगितल्यात, पण मला दोन हजार मुली आहे. काय भाग्यवान आहे. आणि एवढ्या मुली असल्यावर खरा तर आशीर्वाद मुलीचा लागतो, मुलं आशीर्वाद द्यायला मोकळेच नाही.
तिने बांधून
का बरं? मुलीचा आशीर्वाद असल्याच्या आहे म्हणून आज मी तुमच्या पुढे उभा आहे, नाही तर आता माझी चौथी पाचवी पुण्यतिथी झाली असती. याला एकमेव कारण माझी मुलगी. नर्मदा मैया पुढं रडली इथं येऊन. मी दवाखान्यात होतो आणि हे इकडं होते दोघ जण. बेशुद्ध अवस्थेमध्ये दोनशे किलोमीटर गाडीत घालून नेलं मला. श्वास बंद पडायचा आणि चालू व्हायचा. तिथे गेल्यावर दवाखान्यात ते लोक घेईना, ओळख सांगा. पुण्यात कोण ओळखीचं आपल्या? अचानक हो तिला सगळी काळजी आहे. हिना सांगितलं तिला, बघ तू आता, आणि जरा दम द्यावा लागतो बरं का देवाला, लय लुचपुच नाही चालत. कसा दम द्यायचा सांगतो मी तुम्हाला आता, कारण मी गुंड आहे, तुम्हाला माहितीच. बरं असे इतर गुंड यांच्यासारखे गुंड किती का भेटते तुम्हाला, पण मी उत्तम गुंड आहे.
तिनं मैयाला जबरदस्तीने सांगितल्यामुळं अचानक एक माणूस आला. मी तर बेशुद्ध अवस्थेमध्ये, सगळे घरचे रडत येत. काय झालं? म्हणजे यांना घेत नाही दवाखान्यात. ते म्हणलं का घेत नाही? काका फोन कुठे आहे माझा? फोन घेतला, त्याने लगेच फोन लावला अध्यक्ष त्या हॉस्पिटलचा, दीनानाथ मंगेशकर, पुण्यात नंबर एकचं. त्याला फोन लावला, हे पेशंट जर ताबडतोब नाही घेतलं तर चार तासात जेसीबी बोलून दवाखाना खतम करून टाकेल. कोण होता ते बोलल्याला? अशी कोणाची ताकद आहे काय? माझे मेवणे तिथं ते होते तिथं, हे सगळे बाहेर रडत होते. कोणाची ताकद आहे? कोण असल तो? अरे तो म्हणजे हा जटाधारी. हिना सांगितलं त्याला आणि त्यांनी सांगितलं त्याला. अहो दोघ जण पळत आले का पटकन आतमध्ये घेतलं. एक मिनिटात इथं माझ्या घशाला भोक्स पाळलं आणि त्याच्यात नळी घातली आणि माझा श्वास चालू केला. दोन दिवसांनी माझं वरचं घशातलं ऑपरेशन करण्यासाठी थिएटरमध्ये नेलं. शिवरात्रीचा दिवस होता, तीन तारीख होती आणि तिसरा महिना होता. मध्ये नेल्यावर पाच पंचवीस लोक, माझे नातेवाईक, माझे मेवणे, माझी मुलं, सुना, चार मुली, जावई सगळे बाहेर बसले. डबे करून आणले खिचडीचे, कोणी खाल्ले नाही. हे तुम्हाला मुद्दाम सांगतो मी, कोणी खाल्ले नाही. मला दवा आतमध्ये नेलं, तो रात्री दहा वाजेपर्यंत ऑपरेशन चाललं. आणि चालल्यानंतर प्रत्येक वेळेला रूममधून डॉक्टर बाहेर आला का हे पळत जाय, काय काय तो म्हणायचं काय नाही बसा तिथं, काय नाही बसा तिथं. एकदाच कदरून त्यांनी सांगितलं तुमच्या पेशंटचं काम झालं. काल एका मुलीने सांगितलं तुम्हाला, माझ्या अहिल्याबाईच्या दरबारामध्ये एक परिक्रमावासी मरण पावला. सांगितलं, ऐकलं ना? असं मी बी गेलो. सगळे रडायला लागले, गावाकडे फोन आले, यांना विचार. सलाईन लावलेलं होतं, अशीच मी हातगाडीवर होतो ना आतमध्ये, तशीच गाडी मागच्या घरात लोटली. तिकडे शवगृह म्हणते, तिकडे प्रेत टाकीत येत, तिकडं लोटली. पण काय मैयाला वाटलं असन ही बाया लय बेकारी, ही पाय चप्पल न खाता दोन तीन महिने उपवाशी जर फिरती तर हिनं जर मला जर काही जर दम दिला तर उचून काय करू.
तुम्हाला खोटं सांगत नाही, शिवरात्रीच्या दिवशी रात्री अकरा वाजता एक बाई आली. मला काही नाही आठवत, पण तिने असं डोक्याला चापलं, त्यावेळेला मला जाणवलं प्राण आल्यासारखा झाला. म्हणजे बाबा काय पाहिजे? इथं नळी बसल्यामुळे आवाज बंद झाला. आपलं असं केलं, त्यानं दोन थेंब पाणी टाकली आणि पळत गेली. डॉक्टरला सांगितलं, अहो पेशंट बोलत आहे. आणि मग डॉक्टरने पुन्हा थांबा थांबा, रडू नका रडू नका, हाय हाय हाय. डॉक्टर तोंडात मारीत होता. ऑपरेशन करायच्या टायमाला माझ्या मुलाकडून लिहून घेतलं त्याने, आम्ही घशाचं ऑपरेशन करतो म्हणजे घसा अर्धा काटायचा आहे, नीट ऐका, यांना आयुष्यभर बोलता येणार नाही. ते म्हणले नका का बोलता येणार, पण जगतील ना. त्या बोलीवर त्यांनी काटलं ते. आणि सहा महिने माझी वाचा बंद होती. माझ्या गावामध्ये फार मोठं भगवतीचं मंदिर आहे, ते आमचं श्रद्धास्थान आहे. आम्ही तिचाच अवतार हिला समजितोय. त्या मंदिरामध्ये कीर्तन चालू होतं आणि मी गेलो ह्या टायमाला आवाज बंद होता, इथे शिट्टी होती, शिट्टी काढून आलो, बोलता नव्हते. पण मला नेहमीची सवय महाराज, कीर्तन संपल्यावर गावातलं सगळं नियोजन माझ्याकडे. चाळीस वर्षापासून सप्ताह मी हँडल करतो. कीर्तन संपल्याबरोबर मी उठलो, दम निघाला. सगळे लोक म्हणले आता ह्यो काय करतो काय, तो बोलता येत नाही. माईक हातामध्ये घेतला आणि पहिला शब्द उच्चारला, रामकृष्ण हरी विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
तो दिवस होता गोकुळाष्टमीचा. संध्याकाळचं कीर्तन होतं आमच्या गावात दुसऱ्याच. मग मी दोन पाच मिनिटं बोललो, तुमच्या आशीर्वादाने, भगवंताच्या कृपेने, आई साहेबांच्या आशीर्वादाने मला बोलता यायला लागलं. सगळ्या गावाने टाळ्यांचा कडकडाट केला. माझ्या मुलीने माझ्या वजना इतके पेढे वाटले लोकांना. अरे आमच्या गावात पेढे कोणी खायना, इतके पेढे. सगळ्या गावातल्या निम्म्या गावातले लोकांनी मला कपडे केले. एक जण यांच्यासारखा उठला, तो म्हणला उद्या सकाळी कालेचं कीर्तन यांचंच होईल.
आणि जाहीर केल्यावर घरचे लोक मला शिव्या द्यायला लागले ना, तुम्हाला काही समजतं का, ओझोन वाढल्यावर कोण जाईन, आता आम्ही यायचो नाही, मग खुशाल मारा, काय करायचं. पण मी मनामध्ये म्हणलो, अरे जिने बोलायला लावलं तिची सेवा करायची. मी एक दहा मिनिटं कीर्तन करणार. ते म्हणली अर्धा तास का करीना, माझी बायको म्हणली, पण जास्त बोलू नका, ह्या लोकांना लय तुमचं आवडत आहे. मी म्हणलो बरं आहे. तर तुम्हाला माहिती आहे, एकदा इथं उभा राहिल्यावर आणि एकदा आमच्या डफड्यावर थाप पडल्यावर आणि एकदा यांनी स्वर दिल्यावर इथं संचार होतो, संचार अंगात येते. नाही तर तुम्ही मला सांगा, जाधव महाराज तुमच्या घरी कधी नाचले का हो? आणि नाचले तर तुमची बायको काय म्हणन तुम्हाला? अहो बायको काय बोलती, बाबासाहेब महाराज विचारून बा मोघा नाचत होते. तर मी तर लांबून बघितलं खडकवतो, मला राव ना, मी आलो पुढं. मी म्हणलो काय लोक येडे झाले, पुन्हा मुंबई संगमनेर नाशिक, अरे यांना समजा ना कसं. त्याचं एकमेव कारण आहे संचार होतो. आणि मग लाज भय चिंता सगळं सोडून दिलं.
लाज भय शंका दुराविला मान, लाज भय शंका दुराविला मान,
लाजवया चिंता दुरावली मान, लाजवया चिंता दुरावली मान.
दुराविला मान. न कळे साधन या परते, न कळे साधन या परते, गायनाची उडे अबोलिया छंदे, गायनाची उडे अबोलिया छंदे,
ए आबोलिया छंदे, गायनाचे उडे आबोलिया छंदे, आबोलिया छंदे, छंद.
अबोलिया
लाज भय चिंता सोडून हे अख्खे लोक येडे झाले, सगळ्या बाया येड्यात झाल्या. आणि ह्या येड्याच्या नादी लागल्यामुळे येडे झाल्या. येड्याच्या गावात गेलो आणि येडाच झालो.
हरिगुण गावत.
हरगुण गावात नाचोंगे.
थोडं कमी प्रमाणात द्या, त्याच कारण सांगतो. मला शिंगल शाबास शाबास याला म्हणते फक्काड, असा माणूस मी. मी एवढं गठुडं बांधून आणलंय घरून का वझ ना, आणि बाजारला आणलंय. ह्या बाजारात माझा माल जर इकला नाही तर माझी काय अवस्था होईल, मी काय खाऊ पोटाला. मला सगळा माल तुमच्या पुढं वतायचा. बोलण्याच्या ओघामध्ये विषय अंतर होऊ नये म्हणून सगळ्या जगाला भक्ती शिकविणारा महर्षी नारद. नारदाने भक्तीचं एक सूत्र तयार केलं, त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी सूत्र आहेत. त्या सूत्रापैकी एक बहात्तराव्या नंबरचं सूत्र तुम्हाला सांगतो.
मोदयंती पितरो मोदयंती देवता मोदयंती भूर्भुवः. नारदाची भाषा आहे ती. मोद म्हणजे आनंद, मोद म्हणजे आनंद. मोदयंती पितरो मोदयंती देवता आणि मोदयंती भूर्भुवः म्हणजे पृथ्वी. भूर्भुवः म्हणजे पृथ्वी. पितराला आनंद होतो, देवाला आनंद होतो आणि संपूर्ण पृथ्वीला आनंद. किडा मुंगी पशु पक्षी वनस्पती सगळ्याला आनंद होतो, पण कशाने? या सगळ्याला हे सगळे अनाथ आहेत. अनाथ आपल्याला अनाथाबद्दल सांगायचं. सगळे अनाथ आहेत, हे सारखी भगवंताची प्रार्थना करतील. अरे तेहतीस कोटी देव सुद्धा रावणाच्या बंदीत पडून अनाथ झाली आणि त्यांना देवाला प्रार्थना केली की देवा आम्ही अनाथ आहे, तुम्ही सनाथाचे नाथ आहे. अरे आम्हाला सनाथ कधी होता येईल? त्यावेळेला भगवंताने आकाशवाणीने सांगितलं, चिंता करू नका, फक्त चिंतन करा. लोक नुसती चिंताच करीत बसतील. तुमच्या घरी व्यथा आहे ना, आमच्या घरी नाही का? चिंतन केलं का चिंता पळाली. आणि त्यांना सांगितलं फक्त भजन करा, मी आलोच. भगवान निस्ते येणार म्हणल्याबरोबर सगळ्याला आनंद झाला नाही. तुम्हाला माहित आहे काय? कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळका सुटला. देवाचा जन्म झाला तर भक्ताला आनंद आणि दुर्जनाला दुःख होते. आता येऊन नक्की आपल्याला मारीन काय राव, आणि मारायसाठीच येतो तो, काय काय हार घेऊन येतो का? आता काय करा, त्यांना दुःख होतं बरं. इकडं गोकुळामध्ये आनंद चाललाय आणि मथुरेमध्ये लोक रडतायत, बिगर ढगाडाच्या विजा पडतायत, कोल्हे भोगतायत, वाईट अपशकुन होऊ लागले. म्हणजे देवाच्या येण्याने जे होत सगळ्याला आनंद नाही मिळत, पण संताच्या येण्याने भक्ताच्या येण्याने सगळ्याला आनंद होतो. विठाला
विठाला विठाला
विठाल विठाल.
विठाला
थोडी चाहूल लागली मृत्यूलोकामध्ये. अरे अरे अरे, कुणीतरी आळंदी नावाच्या क्षेत्रामध्ये एक वेदमातू नावाचा ब्राह्मण आहे. विठ्ठल पंतांचं पहिलं नाव वेदमातू, ध्यानात ठेवा, कारण पूर्वचरित्र मी सगळे पाहून ठेवले त्यांच्या पाच सात पिढ्यांचे. हे नंतर पंढ आळंदीला आले, नंतर नाव ठेवलं. यांना सगळ्याला बातमी लागली कोणी वेदमातू आहे आणि तो पूर्व भागामधून पायी प्रवास करत आळंदीला आलाय. अरे जर त्याचा विवाह झाला तर त्याच्या पोटी भगवान विष्णू संत रूपाने प्रगट होणार. नुसतं कळाल्याबरोबर लोक म्हणले वा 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 वा, सज्जनाचं तर कल्याण करणारच करणार, पण दुर्जनाचं सज्जन बनवणार. विठाला
विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
दुर्जनाला मारीत नाही संत. म्हणून तुम्ही एवढे जरी बसले असले, मी माऊलीचं जरी सांगत असलो तरी हे सगळं तुमचंच. तुमचा जन्म होते वेळीस सर्व पृथ्वीला आनंद झाला. मोदयंती भूर्भुवा. का तर ही अशी एक मुलगी जन्माला येईल, असा एक पुत्र जन्माला येईल का कोणाच्या तरी नादाने पत्त्याच्या डावात जाऊन बस म्हणून जात नाही बरं. कोणाच्या तरी नादाने तिकडच्या दुकानात जाईल, कोणाच्या तरी नादाने मंदिरात जाईल, कोणाच्या तरी नादाने कीर्तनाला जाईल. निदान जेवणाच्या आशेने व्हायना पण कीर्तनाला जाईल. आणि जर कीर्तनाला गेला, जर तो नर्मदा मैयाकडे जर गेलाच, तो जर भारत मातेकडे सेवेला जर गेलाच, तर तुम्हाला काय सांगावा, त्याच्या जन्माने नवे नवे त्याचे पितर स्वर्गामध्ये खदा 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 हसतात. श्रीमद देवी भागवतातला एक छोटा दृष्टांत सांगतो. बारा बारा वेळ पुरतो का मला माहित नाही, पण तुम्हाला मी दहा वाजता तर सोडणार नाही, कारण आज लई पावन काय कन काय म्हणते त्याला, हा पेट्या खाल्ल्यात आज. एक वेळेला नारद ऋषी स्वर्गामधून फिरता फिरता मृत्यूलोकात आले आणि मृत्यू मधले भजन बिजन थोडे बंद करू, सगळ्याला तुम्हाला माहिती आहे. फिरता फिरता हस्तिनापुराला गेली. हस्तिनापुराला त्यावेळेला हा परीक्षिती राजाचा अंत झाला होता. हस्तिनापुराच्या गादीवर परीक्षिती राजाचा मुलगा होता, त्याचं नाव जनमेजय राजा. थोरला हा तसं परीक्षितीला चाल मुरवते. हा थोरला असल्यामुळे तो राजगादीवर बसला. नारद ऋषी गेले आणि सांगितलं, राजा अरे काय तो सिंहासनावर बसला सोन्याच्या, नोकर चाकर चांबरे ढाळतात, सगळ्या प्रकारचे भोग तुला आहेत, पण तुझा बाप मी नरकात पडलेला पाहिला. तुम्हाला काय बोलता बाबा तुम्ही? माझ्या बापाला शुकाचार्य महाराजाने भागवत सांगितलंय आणि त्यांचा उद्धार झाला, पण ही कथा एका कल्पातली, मी सांगून राहिले ते दुसरं कल्प, कारण प्रत्येक कल्पामध्ये कल्प सांगायला गेलं तर आणखीन वाढन. चार युग एकदा झाले का एक चौकडी, आणि अशा बहात्तर चौकड्या झाल्या का एक कल्प.
कल्प.
अशा कल्प प्रत्येक कल्पामध्ये तुम्हाला सांगायचं नवीन व्यास जन्माला येतात द्वापार युगात प्रत्येक वेळेला. आतापर्यंत अठ्ठावीस कल्प झाले, त्या कल्पाला महायुग म्हणतात. आता जे व्यास आहेत कृष्ण द्वैपायन हे अठ्ठावीसावे व्यास आहेत. तुम्ही सुद्धा अठ्ठावीसाव्या युगामध्ये पुन्हा माणसाचा जन्म मिळाला. तुमचे बी लई जन्म झालेत, ते काय इथंचे असं नाही, असं वर बी येणे खाली बी. दर दर कल्पामध्ये एक सीमाताई जन्माला येते आणि एक नवनाथ महाराज जन्माला येतात आणि ते ह्या लोकाला जमिवतेत आणि नर्मदेचा शोध करून तिथं नेतेत. हे काय यांनी नवीन नाही आणलं, यांच्या अठ्ठावीस बाऱ्या झाल्यात. काय मावल्या म्हणतात, काय पोरगी बोलती बाबा तुमची, ती फुकट बोलती का? अठ्ठावीस बाऱ्या झाल्या बोलते म्हणून जास्त कौतुक करायची काय गरज? हे कल्प गेलं का पुढच्या कल्पात हायच ती.